शेतकरी बंधूंनो, आज आपण शेतामध्ये आलेलो आहोत आणि मी तुम्हाला आज जे मी लॉकडाऊनमध्ये एक व्हिडिओ बनवला होता, ड्रॅगन की खेती कैसे करे, तर त्याविषयी आपण आज प्रत्यक्षात शेतामध्ये ड्रॅगन कसा आहे त्याविषयी मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओविषयी नोटिफिकेशन मिळेल. तर लगेच सबस्क्राईबचं बटन दाबा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन टॅप करा. तर हे पहा, हे ड्रॅगनचं इथं शेती केलेली आहे. हे एकूण दोन एकरमध्ये हे पूर्ण शेतीचं व्यवस्थापन केलेलं आहे. आता हे पूर्ण ही कॅनोपी सिस्टीमनी याचं पूर्ण आखणी केलेली आहे. कॅनोपी म्हणजे खाली एक असं पूर्ण पिल्लर येतं आणि वर असं एक रिंग येतं आणि त्याच्यामध्ये खाली इथं चार ज्याचे ग्राफ्ट किंवा कटिंग लावलेले आहेत, चार कटिंग, आणि हे चार कटिंग असं वाढत वाढत याला पूर्ण सगळं असं कॅनोपीचं स्वरूप आलेलं आहे. आता हे फुलोऱ्यामध्ये आहे. ही ड्रॅगनची पिंक व्हरायटी इथं लावलेली आहे. आता हे फुलोरा आहे आणि इथं तुम्ही जर बघाल तर आता काही दिवसामध्ये याला ड्रॅगन फ्रुट्स लागवड होईल किंवा याच्या फ्रुट्स लागतील. तर याचं जे अंतर आहे तर हे अंतर हे सात फूट असं आहे आडवा आणि इकडे दहा फूट असं अंतर ठेवलेलं आहे. तर इथे एक विशेष गोष्ट तुम्हाला मी सांगतो की इथं आम्ही आंतरपीक घेतोय. आंतरपीक म्हणजे काय नेमकं, की ड्रॅगनची शेती बरेच शेतकरी काय करतात, बरेच शेतकरी फक्त ड्रॅगन घेतात आणि त्या ड्रॅगनमध्ये उत्पन्न जर कमी किंवा बाजारभाव जर कमी आला तर उत्पन्न कमी येतं. परंतु इथं हे शेवग्याची लागवड केलेली आहे. हे बघा, इथं शेवग्याचं म्हणजे दोन ड्रॅगनच्या पिल्लरमध्ये एक शेवगा असं याचं प्रमाण घेतलेलं आहे आणि मध्ये तुरीची लागवड केलेली आहे. जर तुम्ही मध्ये बघाल तर इथं तुरीचं हे तूर आहे, तूर डाळ. तर आंतरपीक म्हणजे याचे वाढण्याचा कालावधी वेगवेगळा आहे. या व्यतिरिक्त आंतरपीकमध्ये शेवग्या व्यतिरिक्त इथं आम्ही पपयाची लागवड केलेली आहे. जर तुम्ही इथं बघाल तर इथं तुम्हाला पपयाचं झाड दिसेल, हे पपयाचं झाड दिसेल आणि इथं ही पपयाची आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे. म्हणजे दोन पिल्लर किंवा दोन कॉलमच्या आतमध्ये अल्टरनेट शेवगा आणि पपया लावलेले आहेत. मग ही जी ड्रॅगनची जी व्हरायटी आहे ती पिंक व्हरायटी इथं लागवड केलेली आहे. संपूर्ण दोन एकरमध्ये पिंक व्हरायटी इथं लागवड केलेली आहे. आणि तुम्ही जर बघाल तर हे जे कॉलम बघाल तुम्ही, याचं अंतर मी आता जस्ट सांगितल्याप्रमाणे इथे याची लागवड केलेली आहे. मग आम्ही याच्यापासून निघणारे जे काही कटिंग आहेत तर ती कटिंग इथं लावलेली आहे. जर तुम्ही इथं बघाल तर हे कटिंग म्हणजे ही शेतातली ओपन ही शेतातली ओपन नर्सरी आहे, ही शेतातली ओपन नर्सरी आहे. आणि इथं जर बघाल तर आम्ही याचे छोटे कटिंग इथं वाढवलेले आहेत. तर हे तुम्ही पहा, छोटे छोटे रोपं, हे ड्रॅगनची रोपं, तर ही रोपं सुद्धा विक्रीला येणार आहे. आणि याच्या शेजारी शेवग्याची रोपं आहेत. तुम्ही जर तिथं बघाल तर तुम्हाला तिथं शेवग्याचे रोपं तुम्हाला दिसतील. आणि अशा प्रकारे इथं शेवग्याचे रोपं सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील इथं. ड्रॅगनचे सुद्धा रोपं तयार आहेत इथं. याचे रोपं सुद्धा आणखी याचं क्षेत्र वाढवायचंय, याचं लागवड क्षेत्र वाढवायचंय, म्हणजे जेणेकरून एकूण चार एकरमध्ये एकूण चार एकरमध्ये ड्रॅगनची लागवड करण्याचा मुख्य उद्देश इथं आहे, ज्यामध्ये आंतरपीक सुद्धा आहे, ड्रॅगन व्यवस्थित वाढलेला आहे. तर ही शेती ड्रॅगनची जर तुम्ही केला तर तुम्हाला बाजारभाव माहीतच आहे, अधिकाधिक उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. तर आज इथेच थांबूयात. धन्यवाद.